प्रश्न पहिला, रायगड किल्ल्यावर कोणाची समाधी आहे? तुम्ही जर का नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा. उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. प्रश्न दुसरा, अफजल खानाचा वध कुठे झाला? उत्तर आहे प्रतापगड किल्ला. प्रश्न क्रमांक तीन, शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? उत्तर आहे समर्थ रामदास स्वामी. प्रश्न क्रमांक चार, पेशवे कोण होते? उत्तर मराठा साम्राज्याचे प्रधान. प्रश्न पाचवा, सिंहगडाची लढाई कोणी लढवली? उत्तर तानाजी मालुसरे. पुढचा प्रश्न घेण्याआधी तुम्ही जर का चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक करा. प्रश्न सहावा, पन्हाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर कोल्हापूर. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.